कुठलाही सण समारंभ असेल, पार्टी असेल किंवा पाहुणे घरी येणार असतील तर आपण गोडाचा पदार्थ बनवतो तो म्हणजे गुलाबजाम. मऊ, रसरशीत, परफेक्ट गुलाबजाम कसे करायचे हे बघणार आहोत. पाकात न विरघळता छान आतमध्ये पाक मुरण्यासाठी काय करायचे हे बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात. इथं मी दोनशे ग्रॅम गुलाबजामुन प्रीमिक्स घेतलेले आहे. हे प्रीमिक्स आपण आता कट करून एका भांड्यात काढून घेऊयात. प्रथम हे आपण पिठामधल्या थोड्याशा गुठळ्या फोडून घेऊयात, म्हणजे आपले पीठ पीठ एकदम सॉफ्ट होईल. ह्याच्यामध्ये ज्या छोट्या छोट्या गुठळ्या आहेत त्या क थोड्याशा चमच्याच्या साहाय्याने दाबून घेऊयात. आता ह्यामध्ये आपल्याला थोडं थोडं दूध करून ह्याचा डो बनवून घ्यायचा आहे. दूध एकदम घालायचं नाही, थोडं थोडंच घालायचं. आणि दुधाऐवजी तुम्ही पाणीही वापरू शकता, परंतु दुधाने जे आपण गुलाबजामुन बनवतो त्याची टेस्ट खूप छान येते. अशा पद्धतीने आपल्याला त्याचा डो बनवून घ्यायचा आहे. येथे पीठ चांगले मिक्स झालेले आहे. आपल्याला याचा घट्ट गोळा बनवायचा नाही किंवा ते अतिशय पातळही बनवायचं नाही, ते अशा पद्धतीने बनवायचे आहे. कारण तुम्ही जर जास्त घट्ट पीठ मळलं तर तुम्ही जे गोळा बनवताना त्याला क्रॅक जाण्याची शक्यता असते, म्हणून जास्त घट्टही पीठ मळायचं नाही. येथे मी पाऊण ग्लास दूध घेतलं होतं, त्यामधलं इतकं शिल्लक राहिलेलं आहे. एवढ्या दुधाचा मी वापर केलेला आहे. आता हे पीठ आपल्याला दहा ते पंधरा मिनिटांसाठी झाकून ठेवायचे आहे. तर जोपर्यंत आपलं पीठ भिजत आहे तोपर्यंत आपण पाक बनवून घेऊयात. चला तर आता पाक बनवून घेऊयात. आता पाक बनवण्यासाठी मी इथे एक भांडं ठेवलं आहे, त्यामध्ये मी आता साखर घालून घेत आहे. ह्या साखरेचं वजनी प्रमाण म्हणाल तर हे सहाशे ग्रॅम साखर आहे आणि वाटीचे प्रमाण म्हणाल तर हे तीन वाट्या साखर आहे. आता यामध्ये आपल्याला साडेसहा साडेसहाशे मिली पाणी घालून घ्यायचं आहे. आता पाक शिजत असताना आपल्याला गॅसची फ्लेम ही मोठीच ठेवायची आहे, म्हणजे आपल्या पाकाला लवकरच उकळी येईल. आपली साखर पूर्णपणे विरघळलेली आहे. आता आपल्याला गॅस कमी करून हा पाक पाच ते सात मिनिटं शिजवण्यासाठी ठेवायचा आहे, परंतु मध्ये मध्ये आपल्याला सारखा असा हलवत राहायचं आहे.
पाच मिनिटं तयार झालेले आहेत. आपला पाक तयार झालेला आहे. आपल्याला एक तारी किंवा दो दोन तारी पाक बनवायचा नाही, तो फक्त घट्ट बनवायचा आहे आणि जास्त घट्टही बनवायचा नाही. तो फक्त असा हाताला चिकटला की समजायचा आपला पाक तयार झाला आहे. आपला पाक हाताला चिकटत आहे याचा अर्थ आपला पाक तयार झालेला आहे. आता यामध्ये आपण थोडीशी पाऊण चमचा वेलची पावडर घालून घेऊयात आणि गॅस बंद करून पाक झाकून ठेवूयात. म्हणजे आपला पाक थोडासा गरमच राहील, जास्त थंड होणार नाही. आता आपण पीठ उघडून बघूयात. आपले पीठ चांगले भिजलेले आहे आणि जरी तुम्हाला वाटत असेल की हे पीठ घट्ट झाले आहे तर त्याला थोडंसं एक चमचा किंवा दोन चमचे दूध टाकून ह्याला तुम्ही मऊ करू शकता. कारण तुम्ही मऊ नाही केलं तर त्याला क्रॅक जातात आणि क्रॅक गेल्यानंतर तुम्ही तेलात टाकल्यावर तो आपला गुलाबजाम आहे तो फुटतो. म्हणून आपले पीठ चांगले मऊ करून नंतर त्याच्या गोळ्या बनवून घ्यायच्या आहेत. प्रथम आपण थोडंसं पीठ मऊ करून घेऊयात. आता मी पीठ चांगलं मऊ करून घेतलं आहे. हाताला थोडा तेल लावून घेत आहे आणि आपल्याला एक लिंबा एवढा गोळा बनवून घ्यायचा आहे. तो गोळा आपल्याला हातावर असा गोलाकार फिरवून घ्यायचा आहे. फक्त गोळे करत असताना एक गोष्ट लक्षात ठेवायची, त्याला क्रॅक जाऊ द्यायचे नाही, नाही तर क्रॅक गेल्यानंतर आपले गुलाबजामुन व्यवस्थित होत नाही. त्यामुळे त्याला थोडंसं हातावर चोळून चोळून त्याला व्यवस्थित मऊ गोळा बनवायचा आहे. तुम्ही गुलाबजामचा आकार गोल बनवू शकता किंवा थोडा चपटाही करू शकता, परंतु मी इथे गोल गुलाबजामुन बनवत आहे. अशा पद्धतीने आपल्याला गोळा बनवून घ्यायचा आहे. अशा प्रकारे मी इथे सर्व गोळ्या बनवून घेतलेल्या आहे. अशा पद्धतीने गोळ्या बनवल्या तर त्याला क्रॅक गेलेल्या नसल्या तर तो व्यवस्थित त्यात पाक मुरतो. आता आपण ह्या गोळ्या तळण्यासाठी तेल तापत ठेवूया. गुलाबजाम तळण्यासाठी इथं मी तेल तापत ठेवलेले आहे. तुम्ही तेलाऐवजी तूपही वापरू शकता. आता ह्यामध्ये आपल्याला तळण्यासाठी तेल एकदम हलकं गरम व्हायला हवे. आपल्याला जास्त कडकडीत गरम करायचे नाही, नाहीतर ते आपले गुलाबजामुन आतमधून कच्चे राहतात. आता तेल गरम झालं का नाही हे बघण्यासाठी मी इथं थोडंसं पीठ तेलात टाकून बघ हे बघत आहे. हे बघू शकता तुम्ही, याच्यामध्ये बघू शकता हे आपल्या पिठाला थोड्याशा बुडबुड्या यायला लागलेल्या आहेत आणि ते पीठ असं वरती आलं की समजायचं आपलं तेल तापलेलं आहे. आता यामध्ये आपण पिठाच्या गोळ्या घालून घेऊयात. गोळ्या घालत असताना आपल्याला एकदम जास्त गोळ्या घालायच्या नाही, त्या एक एक करून आपल्याला अशा तेलामध्ये सोडायच्या आहेत.
गुलाबजामुन तळत असताना आपल्याला ह्याला गुलाबजामुनला जास्त टच न करता फक्त असं मध्ये मध्ये असं हलवत राहायचं, म्हणजे ते सगळ्या बाजूने व्यवस्थित भाजले जातात आणि त्याला कलरही एकदम सुंदर येतो. त्यामुळे हे फक्त असं थोडं थोडं हलवत राहायचं. गुलाबजामुनला जास्त हलवायचं नाही, फक्त मध्ये मध्ये त्याला असं हलवायचं किंवा ते अशा पद्धतीने त्यावर थोडं थोडं टाकायचं. ही जी पांढरी बाजू दिसते ना, ही आपली लाल व्हायला पाहिजे, त्यामुळे असं सारखं हलवत राहायचं. आणि आपल्या गॅसची फ्लेम ही आपल्याला मंदच ठेवायची आहे. मोठ्या गॅसवर आपल्याला हे तळायचे नाही, नाहीतर ते आतमधून कच्चे राहतात. अशा प्रकारे चार ते पाच मिनिटातच आपले गुलाबजामुन एकदम तांबूस रंगावर तळून तयार होतात. आता हे एकदम व्यवस्थित तळलेले आहे, त्याला छान कलर आलेला आहे. आता हे गुलाबजामुन आपण काढून घेऊयात आणि दुसरी बॅच तेलामध्ये सोडूयात. गरम असतानाच आपल्याला या पाकामध्ये गुलाबजाम टाकून घ्यायचे आहेत. पाक जास्त थंड होऊन द्यायचा नाही, तो कोमटच असावा. जरी आपला पाक थंड झाला असेल तर आपण पुन्हा गॅसवर तो थोडा गरम करून घ्यायचा. अशा पद्धतीने आपण सर्व गुलाबजामुन त्यामध्ये मुरण्यासाठी ठेवायचे आहेत. आता पाक मुरण्यासाठी आपण ह्याला अर्धा ते पाऊण तास झाकून ठेवूयात. अशा प्रकारे आपले गुलाबजामुन तयार झालेले आहेत. तुम्ही बघू शकता गुलाबजाम किती छान फुगलेले आहेत आणि त्याला रंगही किती छान आलेला आहे. आता इथे तुम्हाला मी एक गुलाबजामुन तोडून दाखवत आहे. तुम्ही बघू शकता याच्यामध्ये किती छान पाक मुरलेला आहे आणि हे एकदम सॉफ्ट झालेले आहेत. अशा पद्धतीने तुम्ही ह्या ट्रिक्स वापरून गुलाबजामुन बनवले तर ते परफेक्टच बनवतील. त्यामुळे ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.